राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आमची संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी आता सध्या चालू आहे. नानी इथं बसलेली आहे आणि नानी पुरी वैतागलेली आहे. तर ते तिथं जाऊन तुम्हाला आता हा बघ काय चालू आहे. काय झालं रे?
ओ अक्का कागद द्या.
हा
ओ अक्का कागद आणा, ती चूल पेटली हिजली करा.
इकडून घेते, मला इथं बसू दे, मला बसू दे नाही इथं, तिकडून होईना असे.
हा हा, कुणी कोण घेऊ मी?
हे उचल. अरे रे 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 रे.
गाडीत पेटून कागद द्या.
हे काय म्हणते भाऊ बहीण का
हा राम राम भावानो बहिणीनो, काय मग अहो काय करता आता भावानो?
काय करीत होती तू?
आज एका नेमकं गॅस संपला, लाईट नाही, मग चूल पेटून राहिले. चहा खायचाय, चहा कौश येऊन गेला, लाईटच गेली, मग काय करावं बरं सांगा बरं.
हा ना राव, एवढा एवढा पाऊस आला तरी लाईट निघून जाती.
लगेच लाईट गेली, त्याच्या चटका बसला, ती कॅरी बॅग चिटकली बोटाला.
आणि मग ते
हे बघा पाय इथं चटका बसलाय मग बोटाला, हे पाहिला की इथं चटका बसलाय लय रपकन चिटकलं ते.
कुठे जा? हम्म हा
तिला म्हणले ते घालू नको हात त्याच्यात, हाताला चिटकती ती. धर ते पेटव आता. हा
काडीच पेटी कुठे?
तो आणली तो असं जवळच आहे ना. मी काय बोलली,
हाय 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 आहे बाई, बोटीत तशीच राहिली बाई, ध्यानात नाही राहिला हक्क माझ्या.
आहे आहे आहे.
काय देणार नाही राहत बाई, आज कुठं राहतं का ग?
अहो खरंच माझ्या ध्यानात राहत नाही काही गोष्टी.
हाय ना, कधीची नवा ती चूल पेटायची, कधी आहे का चूल पेटायची माहिती?
म्हातारा नेमकं कोण झालं रे?
आता काय करता बाई, मला तर खरंच माहित आला असं.
हा
मला असं वाटत, मला असं वाटत आज काही करूच नाही, चहा करू नाही, स्वयंपाक करू नाही, मस्त उपवास धरावा सकाळपासून
कवाच तिला
तुला उपवासच आहे ना आज?
आहे. पण मग मी धरीन तरी बी राहीन, तुम्ही राहता का
हा आम्ही रो करे का?
आम्ही राहू मग आता काय करतोय, तो केला तर खाऊ ना आम्ही.
हम्म
बाई? इथं चूल पेटा नाही एका तासापासून चूल पेट राहिले, चुलच पेटाना काय तुम्ही मी केलं तर खाता तुम्ही.
काडकीन दाब, काडकीन दाब, त्या हाता नको दाबू आहे बाई.
अहो ते ना पेटानाच हे होत नाही, ते काय झालंय काय माहिती त्याला, असा भडकाच घ्याय ना ती चुल्लीच ते वल्ल झालेलं सरपण आहे, पेटाना ना मग ते मग
मग आता पहिल्या वाणी का, पहिल्या बायाला चूल पेटायची अटकल होती, ते बरोबर चूल पेटायच्या.
ती पेटानाच, ती पेटानाच तर काय करू मी तरी बरं. हे बघ कसं
काय करावं,
कवची यांना देऊ राहिले ते चूल पेटायला, आता पेटवू राहिले बाई.
तू बाजूला होय, मी पेटीते, मी पेटीते, मला काय येतं सगळं.
हा बाई तुम्हाला येतं सगळं, ते येतं तुम्हाला.
हा ते येतं मला.
<laughs> काय मग
ते येतं मला म्हणजे असं आहे एक
आता कधीच नवं त्याच्यावर चहा करायचा आहे काय मग?
आता भेटली पाय धना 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 जाळ घाल आणि मस्त खळा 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 चहा उकळ.
हाताला इजल कारकीन लोट
कुठे चहाचं ते बा
अहो थांबा ना,
त्याच्यामध्ये
दुधाचं बघ गुलाबी गुलाब इथं.
मी आहे ना चहा टाकून आणलेला आहे बाई घरातून.
असं हातात नको नेऊ.
हा
मग म्हणलं सगळं चहा आणला टाकून, परत काढ बशान ते आणलं, परत गाणी आणली सगळी.
काय ग बाई चालू आहे.
म्हणलं एकटी मस्त बसावं येदन चूल पेटून मस्त चहा उकळून प्यावा. आबा सांडशी सुद्धा घेऊन आणले, य सांडशी सुद्धा गरके घालायचं ताण नको म्हणून, पण ती चुलाच पेटना अजून तर काय करावं.
<laughs>
आता धुरकट नाही झाला बाई चहा, पण चुलीवरचा चहा आहे ना लय भारी लागतो बरं का.
हम्म
फक्त चांगली चूल आहे का चांगली पेटलेली पाहिजे. पहिलं आम्ही चुलीवरच करीत होतो सगळं, पण आता काय आता नाही ना सवय राहिली.
मग
दोन तीन बरेच दिवसाची सवय नाही राहिली आता, मग काय करावं आता.
हम्म
हम्म सांगा बरं.
हम्म
चूल म्हणलं का आता त्याच्यात आहे का शेड आहे, शेड मध्ये आमची चूल बरं का भावा बहिणींनो.
शेड आहे जनावराचं आणि त्याच्यातच आमची चूल आहे.
हम्म या चुलीच सवय आमची.
त्या गाया बिया पलीकडून दिसल्या का?
मी करते बसल्या बसल्या वय बाजूला तुला पा दूर लागल ना.
मग आहे का त्याच्या हा दूर तर लागन, पण आता मला आयतं खायला भेटन.
<laughs>
<laughs> खाऊ का आयतं खाऊ खाऊ का आयतं?
हा म्हणजे माझ्या हिला काम करायला लावायचं आणि तू ऐकता करणार.
मग आत्या म्हणते वय बाजूला तुला धूर लागन.
तुम्ही दोघी बाजूला सारखा, मीच करीतो,
हा अयो मग तर एकच नंबर काम होईल ना.
हा
मीच करतो स्वयंपाक. तुम्हाला आता मस्त माझ्या आजची ना बोंबल्याची भाजी खाऊ घालतो.
हा
हम्म
अरे बाबा
आज मला उपवास आहे हो, आज रविवार आहे.
हम्म
बटाटा करायचंय.
बटाटा करायचंय का वांग करायचंय?
नाही नाही बटाटा करणार आहे मस्त धने बिने घालून.
काय माहिती
पिवळं.
हा आणि बाजरीच्या भाकरी लय भारी लागत बरं का, पण मला लय आवडत अहो पिवळं बटाट आणि बाजरीची भाकरी लय भारी लागत.
हा मग जमतंय. हा हा का,
ठेवू का आता चहा का धुरकट जाऊन देऊ का
ठेवा ठेवा. नाही आता नाही होणार तुरकट, ठेवा.
हे ते ह्याले जवळ आली बरं की
काय त्याच्यावर दगड ठेवी ते. थांबा बाजूला बरं एक मिनिट. ते वाऱ्या निघलं काय मग त्याच्या वरच
हा त्याला लांब ठेव, म्हणजे का ते इकडे चुलीजवळ नाही यायचं असे ते. बस
जेवण हो माझं पण बस.
बोटाचे म्हणलं का उलची की एक काम करायचं म्हणलं का आपल्याला कटाळा येतो, आपल्याला काहीतरी होतं,
आता कटाळा काय तर केला ना हो, असं कसं म्हणता हो.
मग काहीतरी होतं ना आपल्याला पण.
अहो पण मग आता काय करता, काम तर करावं लागत ना आपल्याला. हं आई तर कोण देईन भावांना बहिण सांगा बरं.
हम्म नाही तर द्यायचं काय संबंध येतो?
हं हं
संसार आपला आहे, काम आपण केलं पाहिजे की नाही?
आता चहा दाखवते त्यांना, यावा चहा साखर बिकर सगळं ओके, दूध बीध मस्त आला.
दूध नुसत्या दुधाचा चहा राहतो खरपूस.
काय किती दिवस झाले बारा महिने झाले तसंच चहा नाहीये चुलीवरचा.
अहो अक्का कोणती काठीला डायरेक्ट मध्ये गेलंय.
जाऊ जाऊ काय नाही व्हायचं, काय नाही व्हायचं,
जाऊ दे, त्याला काय होतं, काही नाही होत.
हा
पातीला गेलो त्याच्यात डायरेक्ट निघून.
जाऊ दे काय नाही होत.
काय शिनी बाई चहाचा आता.
व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे, आई म्हणती व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
या पाणी प्यायचं का हो तुम्हाला?
हा दे ना,
जरा
या पाणी प्यायला या.
चुलीवरचा चहा चालू आहे, या प्यायला, चहा प्यायला या, चहा प्यायला या चुलीवरचा.
हम्म हम्म
दाद्या का म्हणून रडतो?
ते त्याची गाडी घेतली पोरं.
मग काय आमचे असं चाललंय भावा बहिणींनो बघा, चुलीवर चहा चाललंय, बटाटा करणार आहे, बाजरीची भाकरी.
कालवण काय करणार आहे म्हणे?
आणि बटाट्याला आहे का हमखास बरं का बहिणींना तुम्हाला सांगा ते बटाट्याची भाजी कशी करायची. पिवळी बटाट्याची भाजी, बटाटे चिरून घ्यायचे, शेंगदाणे भाजायचे आणि का हळदीत हळदच टाकायची फक्त त्याला, मसाले दुसरे कोणतेच टाकायचे नाही. आणि ना धने घालायचे मसाल्याला, मस्त मीठ मिरची धने आणि शेंगदाणे मसाला काढायचा. बटाटे परतू परतू घ्यायचे त्याला, कवर मीठ टाकायचं आणि त्याला परतू परतू घ्यायचे आणि मग तो मसाला टाकायचा. इतकी भारी भाजी लागते धने घालून बटाट्याची, आणि त्याच्या संग बाजरीची भाकर, आणि मग तो काला करायचा आणि मग खायचा.
हम्म
इतकी एकच नंबर लाग.
अशा प्रकारची भाजी जर तुम्ही केली ना आयुष्यात खाणार नाही.
हां
लय भारी होती बरं भाजी, अशी भाजी लय भारी होती खरंच.
हा हम्म आयुष्यात खाणार नाही.
खाणार एक नंबर भाजी होती, मला लय आवडती,
माझ्या भावा माझ्या भावा बहिणीला सांगा का कोणीच खाणार नाही.
मला लय आवडती खरंच.
अहो लय छान लागत खरं.
लय छान लागली, लय छान घाण लागली, लय भारी.
हा हम्म हा
काय अडचण नाही. तो आजी म्हणलं ना एकच नंबर.
मग आता बटाट्याची भाजी करणार आहे मी आणि बाजरीच्या भाकरी.
काय इथं होती नाही. हम्म.
या जेवायला कोणाला खायची असली त्याला त्याला आवड.
आवाज लय खाली गेला, आवाज लय खाली गेला.
हा खावा आव. मग आता बाहेर बसलोय ना आम्ही, त्याच्यामुळं मग आवाज गेला इकडून इकडून माणसं बघा ते लाज वाटल्यावानी होते.
हम्म. काय त्याच्यात काय लाजायचा विषय? आपलं काय फॅमिली ब्लॉगिंगचा व्हिडिओ राहते, कोण याचा आणि त्याचा विचार नाही करायचा, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो?
हा ते तर आहे, ते तर आहेच म्हणा. हम्म
कोण काय म्हणतं याचा त्याचा विचार नाही करायचा. सारी दुनिया दारू पिऊन हिंडते, आपण काय दारू पिऊन हिंडतो?
हं.
हां, लोक जुगार खेळते, आपण जुगार खेळतो का? आणि मी बडीशेप न खाणारा माणूस आहे, म्हणजे आपल्याला व्यसन नाही कशाचं. आणि काय लाजायचं त्याच्यात एवढं, आहे की नाही रे अक्का? लाजायचं काय म्हणलं व्हिडिओ काढायला?
अक्का दिवेल म्हणा आणि पटापट इथं चाल मग चालून करून घेते, भाकरी करते.
चला आणा लवकर. आणि त्या हा आता दूध काढायची पंचायताची, लाईटच नाही.
हा आता आहे ना दोन गायांना तरी मशीन चालू करावं लागेल बरं का.
दोन गाय नाही, सगळ्याच गायांना करावं लागेल.
हं
ते पेट्रोल टाकेल ना त्याच्यात.
काय केलंय का?
हम्म. आहे की नाही भावानं बहिणीनं? टेन्शन नाही घ्यायचं, मस्त बाई.
या चहा घ्यायला म्हणून उकाळा.
या चहा घ्यायला तू दे ना चहा एकदा त्याशिवाय.
अहो पण चहा उकाळा पण पाहिजे, एकच नंबर झालाय चहा. हे दाद्या चल चहा प्यायला.
देव तो त्या तिकडे खेळतोय पा,
पाहिला रोडला गाडी नेली त्या ना.
दिसला का तो तिथं गाडी खेळतोय पा.
हम्म, असं चालू आहे आमचं काम धंदे मस्त पैकी.
ए दिव्या, त्याला आण चहा प्यायला.
आई बसली तिथं, ते पलीकडून आपलं घर आहे, हे गायांचा गोठा आहे, त्याच्यात आमचा चहा आहे. असं खाली वट्टा बिट्टा करेल आहे आम्ही त्याला. मस्त चहाचा कार्यक्रम चालू आहे, आहे की नाही?
मग
तू चहा देती का नाही देत?
तुम्ही परत म्हणता ना चांगला उकळला नाही, उकळून घ्यावं लागत चहा चांगला.
हा, आता तरी चुलीला जाळ घाल, नाही तर दुर्कट दुर्कट. हा हा फोक.
<laughs> आताच काय लागू फुकून काढ. तसं मी त्याच्यात घाण आहे काही, मग ते फुकणार नाही. घाण नाही आहे का बाशा? अक्का पाणी पिले का तुम्ही?
हम्म हो ये त्या लवकर. हा दे चहा दे मला,
देऊ का मग चहा? धरा अक्का, चला या इकडं तुम्हाला थोडं.
थोडा दे मला. मी आता चहा बंदच केला होता, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल ना.
हम्म रुसले होते ना ते चहावरून.
हम्म. <laughs> त्याला काही गोष्टी सोडून द्यायच्या राहत्या.
काही धरायच्या काही सोडायचं चाललंच आहे, प्रपंच आहे, होतच आहे, माग पुढं होतच असतं भावा बहिणींनो.
हां, मला लई चहा बी नाही आवडत त्या बा. मी एवढा चहा घेतो, मला चहा नाही आवडत.
अक्का घ्या ना, चला
गरम गरम वाफळेल चहा.
चला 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 चला.
हम्म
दिव्या अन्न बटाट्याच ते काल माझ्याकडे इथं वडे नाही होवा चुले पेटे बिले बाई, मी येर जरी घालायला मोकळी नाही.
हा, एक काम करता का मग? ऐ पाऊस आलेला आहे, वडे तरी करा मग.
उद्या जाईल, उद्या खाऊ घालेन तुम्हाला.
आ, एक नंबर चहा आहे.
त्याच्यात नेमकं असं झालं का गॅसच संपेला, लाईट नाही, काहीच नाही, सगळं चुलीवर म्हणलं आपल्याच्या नाही होणार बाई.
नको करू.
बटाटा करते सांगितलं ना, उद्या करीन वडे.
बरं बटाटा कर, बरं उद्या वडे कर.
हा उद्या करीन मस्त.
चालन चालन. तर भावानं बहिणीनं या चहा घ्यायला. हं?
हम्म या चहा घ्यायला मी बशीत घेते.
हा, तू बशीत घे, मी कपात घेतो. कप असा आहे का त्याला कानाला धरून हे करता येतं, पण बायकोला कानाला धरून उठवतो.
हा बाई पाहिलं ना.
चला, जय जिजाऊ, जय शिवराय.
राम राम.